बाला रफी सोनू हरियाणा आपण आत या. दोन्ही कुस्ती एकदम लावल्या जाणार आहे. चला लवकर.
बाला रफिक शेख
आलेला आहे.
2018चा महाराष्ट्र केसरी.
सोनू दिल्लीला बोलवा आपण.
सोनू दिल्ली जल्दी आइए अंदर. डबल हिंद केसरी सोनू पहलवान अंदर आइए.
आ गया. चलो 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 सोनू.
आणि पाहुणे मंडळी, ही कुस्ती लावूनच जावा बाहेर. पैलवान, ही कुस्ती लावूनच जावा बाहेर. डिआरांना कुस्ती ती सुद्धा लावूनच जावा.
ही पण लावून जावा कुस्ती. थांबा.
लय चांगले कुस्त्या दोन लागल्या.
या या.
सोनू हरियाणा बाला रफी.
दीनानाथ सिंग यांना आत बोलवा.
हिंद केसरी दीनानाथ यांना आपण या आत या.
एक नंबरची कुस्ती लावा.
एक नंबरची कुस्ती आपल्या हस्ते लागणार आहे. आत या जरा, आत या. या बंटी शेठ, आपण या आखाड्यात या.
लावा. कपडे घाला पांढरे. घाला.
माऊली आणि पवन दलाल या कुस्तीला राम सारंग सर पंच म्हणून राहणार आहे.
हो.
आणि बाला रफिक शेख आणि सोनू हरियाणाच्या कुस्तीला पैलवान पंच द्या.
हॅलो बोरकर पहिलवान, या कुस्ती पंच द्या ना. या कुस्तीला पंच.
नाही, या दुसऱ्या कुस्तीला.
अरे वा, आपण आत थांबा.
अण्णा जाधव पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे.
बाला रफीकच्या कुस्तीला.
आखाड्यात राहा. कुस्ती बघा आता. बडबडी गडबडी बंद करा, डोळे कान उघडे ठेवा. फोटोग्राफर नाही झाले.
जरा जरा बायना फिरत मारा.
फिरती रावा फिरती. कुणाच्या तर अंगावर कुस्ती येईल बर का, तुमची चपाती होईल. असं बसू नका खाली, गुंडाळून न्याय लागल.
हॅलो.
पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य कुस्तीप्रेमी वर्धापन दिन. 36 जिल्ह्यामध्ये काम चालू आहे या संघटनेचा.
अरे बापरे.
तालुका स्तरावर काम चालू आहे, अखंड संघटन चालू आहे. जिथं जिथं संकट येईल तिथं तिथं धावून येणारा पैलवान ग्रुप.
हॅलो.
पवन दलाल उजव्या पवित्र्यावर आणि माऊली जमदाडे डाव्या पवित्र्यावर.
सागर साळुंखे.
बघा मंडळी, वाजे सरांना आत्ताच सांगितलं, पैलवान ग्रुपचं काम नुसतं इथंच नाही.
हो, अरे वा, हप्ते बांधून कब्जा घेतला माऊलीनं. पत्रकार मित्र लिहून घ्या, हप्ते डावावर कब्जा घेतला. पत्रकार मित्र लिहून घ्या लगे.
हिंद केसरी अर्जुन वीर गणपत हंदळकर आबांच्या, हो, महाराष्ट्र केसरी बाला रफिक त्यांच्याच हाताखाली लहानाचा मोठा झाला.
अहो, बाला रफिकने 4 जिल्हे खुश केले.
हो.
बुलढाण्याकडे भाग घेतला, बुलढाण्याला कधी गदा नव्हती, बुलढाण्याकडे यांना गदा मिळवली बाला रफिकनं. त्याची जन्मभूमी सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आनंदी झाला. 2 जिल्हे झाले का?
हो.
तिसरा जिल्हा कोल्हापूर, इथंच त्याची कर्मभूमी, इथंच मोठा झाला. आणि चौथा पुणे जिल्हा गणेश.
माऊली जमदाडे बॅक थ्रो टाकला. पत्रकार मित्र नोंद घ्या, बॅक थ्रो वरती माऊली विजयी.
हो हो हो. पत्रकार मित्र, बॅक थ्रो फार मोठा अवघड डाव आहे. बॅक चालतो किंवा फ्रंट चालतो, पण बॅक चालतो वरती माऊली जमदाडे विजयी झालेला आहे.
पाहुण्यांनी
नोंद घ्या.
पाहुण्यांनी बोलवा सगळं.
सगळे पाहुणे आखाड्यात या आता.